नमस्कार, SK crime न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी हा प्रकाशाचा सण, आनंदाचा सण आणि माणुसकीची भावना उजळवणारा सण. याच दिवाळीत जनहिताय फाउंडेशनने एक सुंदर उपक्रम राबविला आहे, ज्याने अनेकांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य फुलवलं आहे. सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील आधार वृद्धाश्रमात फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी फराळ, साबण, उटणे आणि तेलाचे वाटप करून वृद्ध नागरिकांच्या आयुष्यात एक छोटासा आनंदाचा क्षण उजळवला आहे. या उपक्रमात बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, निवास माने, अशोक पवार, आबासाहेब वाघमारे आणि संजय घाडगे या कार्यकर्त्यांनी मनापासून सहभाग घेतला. त्यांच्या सेवाभावातून खरी दिवाळी उजळली. प्रकाश फक्त दिव्यांचा नाही तर माणुसकीचा होता. या उपक्रमात विशेष सहकार्य मिळाले कराड शहर पोलीस विभागातील DB शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या संपूर्ण DB पथकाचे. त्यांच्या सहकार्याने ह्या समाजसेवेचा दीप अधिक तेजस्वी झाला. आजच्या युगात जेव्हा प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यात व्यस्त आहे, तेव्हा जनहिताय फाउंडेशन सारख्या संस्थांनी घेतलेली ही समाजासाठीची जबाबदारी खरोखरच कौतुकास्पद आहे. कारण खरी दिवाळी तीच जी दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाश उजळते. जनहिताय फाउंडेशनच्या माणुसकीच्या उपक्रमाला आमचा सलाम. अशाच समाजहिताच्या कार्यासाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
आज जनहिताय फाउंडेशनच्या वतीने आधार वृद्धाश्रम आष्टा, जिल्हा सांगली या ठिकाणी दिवाळी सणानिमित्त दिवाळी साहित्य, उटणे, साबण, फराळ हे वस्तू आम्ही आधार वृद्धाश्रमाला देण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. तरी हे ज्या वस्तू दिलेल्या आहेत, कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या टीमने आमच्याकडे दिलेलं आहे की बापूसाहेब लांडगे, तुमची जनहिताय फाउंडेशन संस्था कराड तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि जिथं गरज आहे, जिथं गरजवंत लोक आहेत, ते अशा लोकांना तुम्ही मदत करता. म्हणून आधार वृद्धाश्रम आष्टा या ठिकाणी देखील वृद्ध लोक जे सांभाळण्याचं काम करतात, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य यांचं चालू आहे. परंतु यांना शासनाकडून कोणताही निधी उपलब्ध होत नसल्यामुळे अशा आपल्या समाजात वावरत असणाऱ्या दानशूर व्यक्तींनी आणि ज्यांना वाटतं की आपण पण काहीतरी समाजाचं देणं लागतो, म्हणून आपण देखील फुल नाही फुलाची पाकळी देऊन हे असे आधार वृद्धाश्रम, निराधार लोकांना सांभाळणाऱ्या लोकांना काहीतरी मदत करावी असं आम्हाला देखील मनापासून वाटत आहे. म्हणून कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर साहेब आणि त्यांची टीम म्हणाली की तुम्ही त्या आष्ट्यामध्ये जावा आणि आमच्यातर्फे ह्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोच करा. फक्त आम्ही काय केलंय की आम्ही एक पोस्ट म्हणजे जबाबदारी पार पाडलेली आहे. कोणाची पोस्ट म्हणून आहे, त्या व्यक्तीनं आमच्याकडे वस्तू दिली, ती वस्तू आम्ही ह्या ठिकाणावर पोच करत आहोत. तरी माझं जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की कुठे देखील असे आधार वृद्धाश्रम असतील, अशा लोकांना खरंच गरजवंत आहे, त्या अशा लोकांना मदत करावी, जेणेकरून समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून जनहिताचं काहीतरी काम करूया. आपण ह्या पृथ्वी तलावर आलोया, आपण काही घेऊन जाणार नाही. पैसा, धन दौलत, गाडी वगैरे सगळं ह्या ठिकाणीच ठेवायचं आहे. आलोय त्या पद्धतीनं आपण परत जाणार आहे, हे फक्त ध्यानात ठेवून लोकांनी जगावं, दानशूर व्यक्तींनी मदत करावी, माझी एवढीच अपेक्षा आहे.
मी आधार वृद्धाश्रम आष्टाची मुख्य संचालिका सुहासनिका सर्जेराव देशमुख. आज 2 दिवसावर दीपावली येऊन थांबलेली आहे. प्रत्येकांच्या घरी, प्रत्येकांच्या घरामध्ये दीपावलीच्या सणाची तयारी चालू आहे किंवा दीपावली सेलिब्रेशन करायची तयारी, पूर्वतयारी चालू आहे. हे असताना समाजामध्ये एक असा घटक आहे की निराधार आहे, बेघर आहे, त्या लोकांना आम्ही आधार वृद्धाश्रम आष्टा या ठिकाणी सांभाळत आहे. तर मी गेले एक 8 दिवसापूर्वी पोस्ट टाकली होती की ह्या लोकांची सुद्धा दीपावली साजरी व्हावी ह्यासाठी समाजातल्या दानशूर लोकांनी पुढाकार घेऊन पूर्ण फुलाची पाकळी किंवा एक लाडू किंवा एक चिवडा, गोड दीपावलीचा फराळ ह्यांच्या मुखी पडावा ह्यासाठी मी आव्हान केलं होतं. तर त्या आव्हानाला साथ देत कराडचे जनहिताय फाउंडेशन यामार्फत व त्या फाउंडेशनमधल्या सर्व सदस्यांच्या मार्फत आमच्या इथे दीपावलीचं सर्व सामान, उटणे असेल, मोती साबण असेल, तेल असेल, दीपावलीचा सर्व चिवडा, लाडू, करंजी, अगदी त्यांनी सगळ्याच वस्तू आम्हाला इथं पुरवलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचे आमच्या आधार वृद्धाश्रम आष्टा परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि ह्यांच्या जनहिताय फाउंडेशन चे आम्ही अध्यक्ष बापूसाहेब लांडगे सर ह्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार.
अध्यक्ष बापूसाहेब लांडगे. लांडगे.
आणि तुमच्या जनहिताय फाउंडेशनकडून अशाच पद्धतीची मदत समाजातल्या तळागाळाच्या लोकांच्यापर्यंत किंवा अशा घटकांपर्यंत पोहोचावी ह्यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद आणि आभार.